अपडेट न्यूज देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेता चाळीसगाव भाजपातर्फे जल्लोष भाजपा महायुती सरकारचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराज चौकात चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ जवळ आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जल्लोष करण्यात आला या प्रसंगी फटाके फोडून तसेच मिठाई खाऊ घालत भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आनंद साजरा केला यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक सुनील निकम संयोजक राजेंद्र वडिलाल राठोड सरचिटणीस योगेश खंडेरवाल दिनकर राठोड विसापूरचे सरपंच विजय राठोड ममराज राठोड रघुनाथ कोळी समाधान पगारे अप्पा गवळी सागर गवळी श्री जाणे विशाल पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी सर्वसामान्य जनतेसाठी शपथविधी सोहळा लागू पाहण्यासाठी आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्या वतीनं मोठ्या स्क्रीनवर सोय करण्यात आली होती ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल चाळीसगाव आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदी आपले भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा शपथविधी नुकताच पार पडला उपमुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आदरणीय अजितदादा पवार यांचा पण शपथ या ठिकाणी पार पडला जनतेने जे मॅन्डेट दिलं होतं त्याचा मान राखून आज महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन झालं आदरणीय आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या रूपाने आपण एक चांगला आमदार एक चांगला लोकप्रतिनिधी विधिमंडळात पाठवला म्हणून मी जायला भारतीय जनता पार्टीचा तालुका या नातेने चाळीसगाव तालुक्याच्या सर्व जनतेच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आपल्या चाळीसगाव तालुक्याच्या विकासासाठी आपल्या आदरणीय दादाचे हात आपण मजबूत केले आणि आपल्याला माहिती आहे आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांचंही वाक्य आहे अरे मंगेश चव्हाण म्हणजे गिरीश भाऊ आणि गिरीश भाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि म्हणून मला असं वाटतं आणि आज खऱ्या अर्थाने चाळीसगाव तालुक्याचा विकास करण्यासाठी आदरणीय देवेंद्रजींच्या रूपाने आदरणीय गिरीश भवनच्या रूपाने दादा खूप मोठा निधी आपल्या तालुक्यात आणतील आणि म्हणून आमच्या चाळीसगाव तालुक्याचा डायापालक जो आपल्याला हवा असा वाटणारा होता तो खऱ्या रूपाने स्वप्नामध्ये नाही तर खऱ्या वास्तवात त्यांच्या येणार आहे खऱ्या रूपात येणार आहे माझा चाळसाव बदलणार आहे हा आत्मविश्वास सर्व चाळीसगावच्या जनतेला या ठिकाणी निर्माण झालेला आहे मी आपल्या सर्वांसोन पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो मला भारत महत्वाची वादा गरिबांचा दादा बहिणींचा दादाच्या विकासाचा वादा धन्यवाद सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन Never miss an update.